नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कासेगाव पोलीस स्टेशन वतीने सामाजिक बांधिलकी जपत झाडे लावा झाडे जगवा व निसर्ग वाचवा असा भागातील गणेश मंडळांना दिला संदेश. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक sangli यांच्या संकल्पनेतून श्रीमती रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक sangli तसेच श्री मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी islampur यांचे मार्गदर्शनात कासेगाव पोलीस ठाणे हद्दीतील विविध गणेशोत्सव मंडळांना भेटी देऊन सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याबाबत आवाहन केले. तसेच सामाजिक बांधिलकी जपत निसर्ग संवर्धनाची जोपासना करण्यासाठी विविध शोभेची तसेच फुलांची फळांची झाडे देऊन गणेश मंडळांना मित्रत्वाची व निसर्ग संवर्धनाची चांगली जोपासना करण्याचा उपदेश देऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. विविध गणेश मंडळांना सुमारे पाचशे पन्नास झाडे देण्यात आली. यावेळी कासेगाव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक हरिश्चंद्र गावडे साहेब व त्यांचे सर्व कर्मचारी वर्ग यांनी भेटी दिल्या. झाडे लावा झाडे जगवा व निसर्ग वाचवा असा संदेश दिल्याबद्दल सर्व गणेश मंडळांनी आभार व्यक्त केले आहेत.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद.